समस्त सृष्टीतल्या प्रत्येक जीवाला एक रस्ता हवा आहे. कोणी पाऊलवाट शोधतंय, कोणी राजमार्गाच्या शोधात दिसतंय. विशेष म्हणजे या प्रत्येकाला रस्ता मिळतोही. फक्त हा मिळालेला रस्ता त्याला हवा असलेला रस्ता असेल का याची खात्री नसते. या पार्श्वभूमीवर केलेल्या चिंतनाचा परिपाक म्हणजे कविवर्य श्रीयुत अनिल वत्सला आत्माराम उदावंत, ज्येष्ठ प्रशिक्षक, समुपदेशक व साहित्यिक, सावेडी, अहमदनगर यांची ही रचना रस्ता. चला तर मग ऐकूया. सरळ वाकडा वळतो रस्ता, का मजला हा छळतो रस्ता. घरी बाहेरी पुसाल कोणा, कुणासही ना कळतो रस्ता. असून माझ्या ओळखीचा तो, कधी कधी न आकळतो रस्ता. माणूस ढळतो रस्त्यावरचा, स्वतः कधी न ढळतो रस्ता. जरी गंधहीन आठवण माझी, आठवणीशी जुळतो रस्ता. अगतिक हतबल होतो तेव्हा, मला अचानक मिळतो रस्ता. इच्छापूर्तीस्तव झिजताना, नवा असूनही मळतो रस्ता. कुणास ठावे आजकाल का, दूर उगाच पळतो रस्ता. धन्यवाद मित्रांनो. कविता आवडली असल्यास चॅनल नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका.